सगळ्या डोक्या बाहेरचा विषय आहे ह्यो. एवढी फटाकडे उडत्याला मी आयुष्यात तिथं ओढले. हे बघा, काय बघील तिकडे फटाकडे उडले नुसता. तर मित्रांनो, आज मी चाललोय महाराष्ट्र प्रसिद्ध असलेला कवठे एकंदचा दसरा बघायला. आणि विषय असा की बाबा इकडे जायचा विषय म्हणजे तर तुम्ही आजपर्यंत जेवढ्या फटाकडे उडत्याला बघितलं नसणार आहे तेवढ्या तिथं फटाकडे उडत्यात. आणि इथनं मला आता दिसायला लागले किती उडाल्यात, कारण जवळ चालू आहे. आम्ही डायरेक्ट ब्लॉग इथनं स्टार्ट करलोय. आणि विषय काय झाला माहिती काय, मिरजेपासून फक्त भावानं 15 ते 16 किलोमीटर आहे, म्हणून काय वाटत झाले थंडी बिंडी काय नाही आहे. फक्त भावानं व्हिडिओ शेवटवर बघा, व्हिडिओ लय भारी होणार आहे. तर चला, तर रस्त्यावरनं सगळं विषय चालू झालाय. तर मित्रांनो, तुम्हाला इथनंच पब्लिक बघायला दिसते, म्हणजे इथनं आता पालखी चालली आहे सिद्धनाथ महाराजांची. इथनं पालखी म्हणजे रस्त्यावर तुम्हाला इथे गर्दी बघायला मिळते. आणि विषय असा झालाय की अजून इथनं एक 2 किलोमीटर राहिले फक्त. तर पुढे तुम्हाला फटाकडे असं उडत्याला दिसायला ना, तिथंच आपल्याला जायचं आहे. हे इथनं असं दिसायला म्हटल्यावर तिथं गेल्यावर काय दिसणार विचार करा फक्त. आता जाणार आहे आपण 5 मिनिटामध्ये. ही सगळी जी पब्लिक आहे ती सगळी तिकडे चालल्या. या रोडला कोणच नसतंय दरवेळेस, आणि ह्यावेळेस फक्त कवठे एकंदसाठी फटाकड्या किती उडतात ते बघायला सगळं पब्लिक चालले. तर मित्रांनो, फटाकड्याचा आवाज मला इथंच ऐकू यायला लागला आता, आणि मी तर लय एक्सायटेड आहे, कारण ह्याचं नाव लय आहे कवठे एकंदचं. मी पहिल्यांदा झाले म्हणून एक्सायटेड आहे. आणि इथनंच एवढ्या फटाकडे उडत्याला दिसायला लागल्यात, आणि असं वाटलं की दिवाळी आहे आता, एवढे फटाकडे तिकडे उडायला लागल्यात. तर बघूयात, चला जाऊन आता काय विषय आहे. ई बाई, शपथ. तर बघितला का काय विषय मोठा इथं. तर मित्रांनो, फायनली आपण कवठे एकंदमध्ये एंट्री मारल्या. तर आता बघूया इथला दसरा कसा आहे. इथं फटाकडे आपलं उडवताना दिसायला लागल्यात सगळ्या. असं पाहायला फटाकडी अशी. आणि कुठणार आणि कुठणार आहे. Danger danger. तर ह्यो पाऊस आहे, एवढा पाऊस तर तुम्ही बघितला काय? वा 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 वा, डेंजर डेंजर. पण डेंजर डेंजर.
प्रेशर बाहेर पडल्यानंतर ती जवळ गेली. साहेबांना आम्ही थांबलो होतो. ठीक आहे, गाडी तिथं इथंच आहे बोर्डच्या खाली.
तर एवढा झाड तुम्ही कधी बघितलाय काय? किती उशीर उडाले रे, किती उशीर उडलं हे? तर आधी तिथं अग्निशमकची गाडी येऊन थांबल्या, म्हणजे किती मोठा विषय आहे बघा. अग्निशमकची गाडी आहे ही.
काय काकू, काय झालं?
तर पप्प्या घाबरालाय. ए चल, काय होत नाही.
वर
तर त्या रस्त्याने एवढी गर्दी आहे. पालखी म्हणजे पालखीचं जसं पालखी पुढे गेलं तसं पुढे फटाकडे उडवाल्यात आणि एवढी गर्दी आहे. तर आम्ही ह्या रोडनं आलोय, म्हणजे ह्या रोडनं कोण नाही, तिकडं डायरेक्ट पुढे जाऊन थांबणार. घाबरला. तर पप्प्या जेवायची जोधा लावालाय, पप्प्या जेवायची जोधा लावालाय, जेवायची जोधा लावा. तर पप्प्याला कोणाचं कळालं की जेवायचं जोधा लावालाय आणि त्याला काय सांगायला माहिती का, तिघं चौका तिथं मग चला जेवाय.
हे जेव्हा बोलला असं या असं या मग.
चालतंय ना, चला ये भटत.
नाही नाही, वाटत नाही. भावांना नाराज केला.
So bad this is a. तर टोटल सगळ्या डोक्या बाहेरचा विषय आहे ह्यो. एवढी फटाकडे उडत्याला मी आयुष्यात तिथं बघितलं. हे बघा, काय बघील तिकडे फटाकडे उडायला नुसता.
जरा 2 मिनिट 2 मिनिट.
तर इथं सगळं परफेक्टच असतंय. कवठे एकंद मध्ये कवठे एकंद काय म्हणतात, कवठे एकंद. मी तर माझ्या आयुष्यामध्ये ह्या अशा फटाकड्या एवढ्या पहिल्यांदाच बघितलोय. पप्या आला लईदा, पण मी पहिल्यांदा आलोय. जर तुम्ही अशा फटाकड्या कधी बघितला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि काम करा. जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब तेवढं करा. चला.